गेली. एक ताई म्हणते, दादा काही दिवसांपूर्वीच माझं लग्न झालंय. माझ्या घरची परिस्थिती नसताना सुद्धा माझ्या वडिलांनी सहा तोळे दागिने घालून माझं लग्न लावून दिलं. लग्नानंतर माझ्या नवऱ्याला जेव्हा पहिल्यांदा घरी बोलवण्यात आलं तर माझी परिस्थिती नसताना, माझ्या वडिलांची परिस्थिती नसताना त्यांनी फक्त अर्ध्या तोळ्याची अंगठी घातली आणि आता माझा नवरा रुसून बसला आहे आणि तो म्हणतोय एक तोळ्याची अंगठी घाला नाहीतर तुमच्या मुलगीला तुम्ही घरी घेऊन जावा आणि मला डिवोर्स हवाय. ताई, दुसऱ्यांनी समजून सांगून ही सुधारणारी कॅटेगरी नसते. भले आपण म्हणत असतो की नातं हे ऍडजस्टमेंटवरती टिकत असतं, तरी सुद्धा तुझा नवरा नात्याच्या सुरुवातीलाच एवढी टोकाची आणि एवढी कठोर भूमिका जर घेत असेल तर अशा व्यक्तीसोबत पूर्ण आयुष्य काढणं म्हणजे तारेवरची कसरतच असते बघ. थोडंसं माझं बोलणं तुला धाडसी वाटेल, परंतु अशा माणसासोबत संसार करण्यापेक्षा आत्ताच वेगळी हो. जगात खूप चांगली मुलं आहेत आणि ती लग्नापासून वंचित आहेत. तुझ्यासोबत कोणीही लग्न करेल. एक गोष्ट लक्षात ठेव, कर्तृत्व शून्य माणसं अशी सासरच्या मंडळींकडून अपेक्षा ठेवत असतात. बऱ्याच वेळा मुली आपल्या वडिलांचं मन राखण्यासाठी आणि वडील आपल्या मुलीचं मन राखण्यासाठी अशा हट्टी स्वभावाच्या माणसांच्या घरात लग्न ठरवतात. परंतु मुलींना मला तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते, जिथे तुम्हाला सोन्या नाण्यामध्ये तोललं जातं तिथे तुमचा सौदा केला जातो, तिथे तुमचं लग्न ठरत नसतं. एखाद्या चटणी भाकरी खाणाऱ्या गरीब कुटुंबात लग्न करून जावा, परंतु अशा माजुरड्या आणि अहंकारी घरामध्ये अजिबात लग्न करू नका. त्या बापाने सोन्याहून मौल्यवान असणारी मुलगी तुम्हाला द्यायची आणि वरून तुम्ही अपेक्षा ठेवायच्या की तिच्या बापाने मला तोळ्याची अंगठी घातली पाहिजे. बरं, तितका कर्तृत्वान तितका लायक तो आहेस का? जर असतास तर अशा अपेक्षा मुळात ठेवल्याच नसत्यास. आणि जर खरंच लायक असतास तर मुलीच्या बापाला सांगावं लागत नाही. आपल्या मुलीला सुखात ठेवण्यासाठी आणि आपल्या जावयाचं लाड पुरवण्यासाठी तो प्रसंगी जमीन सुद्धा गहाण.